आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या मध्यस्थीने कचरा डेपोसमोर सुरू असलेले आंदोलन अखेर माघार. सुरेशभाऊ खाडे यांच्या पालकमंत्री दालनात वड्डीतील शिष्टमंडळ महेंद्रसिंग सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे विधानसभा क्षेत्राचे प्रमुख महादेवदादा दबडे, बोलवाडचे माजी सरपंच सुहासदादा पाटील, मारुती नाईक, चंद्रकांत नाईक, सतीश नाईक व महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, गटविकास अधिकारी संध्याराणी जगताप यांच्याशी रात्री चर्चा करून कत्तलखान्याचे थकीत कर देण्याचे मान्य केले आहे. महानगरपालिकेने सुरू केलेले भस्मीकरण प्रकल्प, खुली जागा, फिल्ट्रेशन प्लांट यांच्यावरील कराबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. आज महानगरपालिकेचे लेखाधिकारी, जिल्हा परिषदेचे लेखाधिकारी यांच्यामार्फत तपासणी करून अहवाल सादर करण्यात येणार आहे. दोन दिवसात पुन्हा महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याशी चर्चा करून योग्य ते मार्ग काढण्यात येणार आहे. त्यामुळे हे आंदोलन दोन दिवसासाठी स्थगित करण्यात आल्याची माहिती महेंद्रसिंग सरकार यांनी दिली आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
मिरजमध्ये वड्डी आणि बोलवाड यांच्या जागेमध्ये जे नगरपालिकेला कत्तलखाना असेल, त्यामध्ये ड्रेनेज विभाग असेल, त्यामध्ये भस्मीकरण असेल, त्यामध्ये कत्तलखाना आहे, फिल्ट्रेशन प्लॅन्ट आहे, त्यामध्ये कचरा डेपोचे बांधकाम झालेलं आहे आणि कचरा डेपो ही खुली जागा आहे तिथं आणि ह्या जागेचा महसूल मिळावा म्हणून आमच्या वड्डीचे सरपंच असतील, बोलवाडचे सरपंच असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, सदस्य असतील, हे सगळे तिथं आंदोलन बावीस तारखेपासून करतायत. नगरपालिकेनं काही सिस्टममध्ये राहण्यासाठी आज त्यांची आम्ही मिटिंग बोलवली. सरपंच, त्यांचे सदस्य, सर्व प्रमुख आमचे नेते मंडळी सगळे आलेले आहेत आणि त्यामध्ये निश्चितच आम्ही त्यांना सांगितलं की नियमाच्या बाहेर जाऊन, दोघांनाही मी सांगितले की नियमाच्या बाहेर जाऊन काय करायची जरूर नाही आम्हाला, पण नियमात असेल तर आमच्या ग्रामपंचायतीला तुम्ही कर देणं हे भाग आहे. आज चर्चा करत असताना कत्तलखान्याचा विषय आमचा सुटला, पण जो कचरा डेपोचा विषय आहे तिथं प्लॅन जो चालतो आणि त्याची ओपन जागा आहे त्याचा महसूल द्यायचा की नाही द्यायचा. ग्रामपंचायत ॲक्टमध्ये असं म्हणलं गेलं की शासनानं शासनाने केलेला एखादा जनतेसाठी उपक्रम असेल आणि त्या उपक्रमामध्ये तो बिझनेस नसून फायदा तोटा काहीच नसेल आणि तो जनतेसाठी वापर असेल तर त्याचा कर त्याला माफ आहे असं म्हटलं गेलं. त्यामध्ये त्या मुद्द्यावर आम्ही राहिलो, पण आम्हाला काय त्यांच्या तिथं बिझनेस झालेल्या, काय पाणी पुरवठा केलेल्या, काय खत पुरवठा केलेल्या त्यांच्या आम्हाला रशीद मिळाल्या.
पण त्या रशीट एकवीसच्या आहे, बावीसच्या आहे, मागल्या एक एक सालाच्या आम्हाला मिळाली. पण उद्या आम्ही नगरपालिकेमध्ये ह्याचं जिल्हा परिषदचा एक ऑडिट असेल, तिथं नगरपालिकेचं एक ऑडिट असेल, आमचे लोक तिथं असतील आणि आमचे लोक येऊन हे सगळं डॉक्युमेंट उद्या पडताळणी करून त्यातून आउटपुट किती निघतोय, काय निघतोय हे बघणार आहे. जर हा उद्योग झाला असेल तर निश्चितच त्याचा कर आयुक्त साहेबांनी डिक्लेअर केलं की जिथं उद्योग झाला आहे, जिथं धंदा झाला आहे, बिझनेस केला आहे, त्या ठिकाणी आम्ही कर द्यायला कधी मागं सरणार नाही, आम्ही तुम्हाला ते कर देऊ असं त्यांनी आम्हाला शब्द दिला. त्यामुळे उद्याचं ऑडिट संपलं की परवा आम्ही बसून ह्याचं सगळे पोस्टमॉर्टम करू आम्ही आणि त्या पद्धतीनं आमच्या वड्डी ग्रामपंचायतला किती कर नगरपालिका देते याचा आकडा फायनल होईल. आणि त्यानंतर हा रेग्युलर, कारण एकदा ही सिस्टम, कारण सिस्टम नव्हत्या म्हणून मध्ये आंदोलन होत होते, सगळं होत होते, पण ही सिस्टमच बसली नव्हती. कारण जो आयुक्त तो नियम वेगळा करेल, जो कोणती नवीन नियम करेल, तिथं ग्रामपंचायत बदलली की ही वे ग्रामपंचायत वेगळा स्टंट तयार करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण गृहीत धरून एक सगळ्यांना एकच नियमावलीमध्ये बसून पुढं मागं आयुक्त बदलतील, सरपंच बदलतील, ग्रामपंचायत बदलेल, आमदार बदलेल, पण त्या सिस्टममध्ये सगळ्यांनी राहून काम करण्यासाठी एक गाईडलाईन आम्ही परवा आम्ही तयार करू आणि त्या गाईडलाईनमध्ये निश्चितच ग्रामस्थानांच्या गावाला, वड्डी गावाला किंवा बोरवाड गावाला जास्तीत जास्त कसा फायदा नियमात राहून फायदा कसा मिळेल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.